अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज आपण अशा एका प्रश्नांचं उत्तर शोधणार शोधणार आहोत जो हजारो भक्तांना दररोज प्रश्न पडतो. अनेकजण प्रश्न करतात, कोणी विचारायला पण घाबरतं की मांसाहार करणारी व्यक्ती स्वामी सेवा करू शकते का, किंवा मांसाहार केल्यानंतर केलेली सेवा स्वामी महाराज स्वीकारतात का, मांसाहार करून सेवा करणं पाप आहे का, असं बरेचसे प्रश्न बऱ्याच ताईंच्या दादांच्या मनात पडलेली असतात. तर त्याचंच आज मी तुम्हाला उत्तर सांगणार आहे. बघा, याच्या या व्हिडिओमार्फत मी कोणाचं मन दुखवणार नाही किंवा कोणावर बंधनही घालणार नाही की तुम्ही मांसाहार करू नये किंवा करा, असं अजिबात नाही. बघा, आज मी फक्त स्वामींच्या विचारानुसारच सत्य मांडणार आहे की स्वामी महाराज आपल्याला स्वामी सेवा करताना पूर्ण मांसाहार वर्ज्य करा असं म्हणतात का, किंवा मांसाहार केला म्हणजे तुम्ही केलेली सेवा स्वामीपर्यंत पोहोचते का नाही. बघा, स्वामी महाराज हे बाह्य आचरण पाहणारे नाहीत, ते देह पाहत नाहीत, ते आपले कपडेही पाहत नाहीत किंवा ते जात धर्म पण पाहत नाहीत. तुम्ही श्रीमंत आहात की गरीब आहे हे काहीही स्वामी महाराज पाहत नाहीत. स्वामी महाराज फक्त एकच गोष्ट पाहतात, ते म्हणजे आपल्या जे आपले जे भाव आहेत, तुमच्या अंतकरणातून तुम्ही किती श्रद्धेने अंतकरणाने स्वामी महाराजांची सेवा करतात, किती भाव ठेवून तुम्ही स्वामी महाराजांची सेवा करतात, फक्त हे स्वामी महाराज पाहत असतात. स्वामी हे परब्रह्म स्वरूप आहेत. ते कधी कोणाला मांसाहार आहे म्हणून दूर करत नाहीत किंवा कोणाला शाकाहारी आहे म्हणून जवळ घेत नाहीत. बघा, स्वामी महाराज आपल्या ताटामध्ये काय आहे हे पाहत नाहीत, तर आपण किती स्वामींची सेवा अंतकरणातून करतो, भाव ठेवून करतो, हे स्वामी महाराज पाहत नाहीत. असं नाही की तुम्ही मांसाहार केला म्हणून स्वामी महाराज तुम्हाला दूर करतील, तुमची सेवा स्वीकार करून घेणार नाही, आणि जो कोणी शाकाहारी आहे तो स्वामींची सेवा करतो म्हणून त्याला स्वामी महाराज जवळ घेतात, असं अजिबात नाही. बघा, बरेच वेळेस काय होतं, खूप ताईंना स्वामींची सेवा करण्याची इच्छा असते, पण त्यांचं म्हणणं काय असतं की स्वा ताई आम्ही स्वामींची सेवा करण्याची आमची इच्छा आहे, पण आमच्या घरात मांसाहार केला जातो, आम्ही स्वतःही मांसाहार करतो, मग आम्ही केलेली स्वामींची सेवा स्वामी महाराज स्वीकारतील का, किंवा स्वामी महाराज आम्हाला पावतील का? कारण जर आपण सेवा करत असलो आणि आपण मांसाहार जर केला तर आपल्याला आपल्याकडून कोणता मोठा तर अपराध होणार नाही ना, आपल्याला याची शिक्षा तर होणार नाही ना, असं बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न येतात आणि काही ताईंनी मला विचारलं पण आहे. तर बघा, आपण अनेकाच्या मनामध्ये या विचाराने अपराधीपणाच्या भावना निर्माण होत असतात. मी आज मांस खाल्लं, मी आज मटण खाल्लं, आज पूजा करू नये, स्वामींची सेवा करू नये, असं पण मनात विचार येतात. तर बघा, खरं आहे, स्वामी महाराजांची सेवा ज्यावेळेस तुम्ही करणार आहात तर त्यावेळेस खरंच ताई त्या दिवशी तुम्ही सेवा स्वामी महाराजांची स्किप करा. त्या दिवशी तुम्हाला ना कोणतं पारायण करायचं आहे, ना कोणता ग्रंथाला हात लावायचा आहे, ना स्वामी महाराजांचं कोणतं जप माळ घेऊन जप करायचा नाही किंवा कोणती देवपूजाही करायची नाही. तुम्हाला स्वामी महाराजांच्या आपल्या देवघराच्या जवळसुद्धा जायचं नाही ज्या दिवशी तुम्ही मांसाहार करताल त्या दिवशी. बघा, ज्यावेळेस तुम्ही मांसाहार करतात त्यावेळेस म्हणजे बे चौरे म्हणजे चोवीस तास आपण मांसाहार केलेला असतो. मग आपल्या शरीरातला केलेला जो मांसाहार तो कुठं जात नाही. त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, चौवेचाळीस तास स्वामी महाराजांची आपल्याला कोणती सेवा करायची नाही मांसाहार केल्यानंतर. नंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी आंघोळ करून स्वच्छ होऊन एकदम फ्रेश होऊन चांगले स्वच्छ कपडे घालून तुमचं मनही शुद्ध असतं, तुमचं अंतःकरणही शुद्ध असतं आणि तुमचे विचारही शुद्ध असतात. बघा, ज्यावेळेस आपल्या घरामध्ये मांसाहार केला जातो त्यावेळेस एक वेगळीच घरामध्ये वेगळंच नि आपल्या घरामध्ये वेगळंच वातावरण निर्माण होतं, एक वेगळीच निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये होते. आपलं मनसुद्धा अस्वस्थ राहतं, आपलं अंतःकरणसुद्धा अस्वस्थ वाटतं. तुम्ही विचार करा, तुमच्या ज्यावेळेस घरात मांसाहार केला जातो त्यावेळेस तुम्हाला कसं वाटतं? काहीतरी आपल्याकडून रा चुकल्यासारखं वाटतं. आपल्याकडून स्वामी महाराजांची सेवा आज राहिली, स्वामींची सेवा आपल्याकडून आज करायची राहिली, याने आपलं मन हे खूप कल कळवळू लागतं आणि आपलं मन हे अस्वस्थ होतं. अशा प्रकारे स्वामी महाराज तुम्हाला म्हणत नाहीत की फक्त जो शाकाहारी आहे त्यांनीच माझी सेवा करावी असं स्वामी महाराज म्हणत नाहीत. किंवा स्वामी महाराज आपल्या ताटामध्ये काय आहे, तुम्ही काय खाताय याचा स्वामी महाराज विचार करत नाहीत. स्वामी महाराज फक्त तुम्ही सेवा जी करतात ते किती अंतकरणीतून सेवा करतात, किती भाव ठेवून सेवा करतात याला स्वामी महाराज बघत असतात. मग तुम्ही ज्या दिवशी मांसाहार केला त्या दिवशी तुम्ही फक्त स्वामी महाराजांचं नामस्मरण तरी केलं तरी पण चालतं. पण शक्यतो ज्या दिवशी तुमच्या घरात मांसाहार असेल त्या दिवशी तुम्ही स्वामी महाराजांची सेवा स्किप करा, स्वामी महाराजांची कोणतीच सेवा करू नका. तुम्ही जर इतरांना बनवून देत असाल, तुमच्या घरात त्या दिवशी मटण मांस आणलं असेल तर त्या दिवशी तुम्ही कोणतीच पूजा अर्चा अजिबात करायची नाही.
बऱ्याच वेळेस आपण मांसाहार केला की आपल्याला भीती वाटते की स्वामी महाराज आपल्यावर रागवतील, स्वामी महाराज आपली स्वी केलेली आजपर्यंत जी सेवा आहे तर ती सेवा स्वीकारणार नाहीत. अशामुळे आपल्याला बऱ्याच ठिकाणी आपलं मन अस्वस्थ वाटतं. बघा, स्वामी महाराज आपल्याला रागवत नाहीत, स्वामी महाराज आपल्यावर चिडत पण नाहीत. स्वामी महाराज उलट आपल्या हाताला धरून योग्य त्या मार्गावर, योग्य त्या वळणावर आपल्याला घेऊन जातात. जे काही आयुष्यामध्ये आपल्यासाठी जे चांगलं आहे तर ते योग्य मार्ग, चांगला मार्ग स्वामी महाराज आपल्याला दाखवत असतात. बघा, स्वामी चरित्र सारामृतामध्ये सुद्धा अनेक कथेतून आपल्याला हे दिसून येतं की स्वामी सेवेमध्ये ज्यावेळेस स्वामी महाराज अक्कलकोटमध्ये होते त्यावेळेस स्वामी सेवेमध्ये काही मद्यपान करणारे सेवेकरी होते, काही मांसाहार करणारे सेवेकरी होते, काही रागीट सेवेकरी होते, तर काही कठोर सेवेकरी होते. असे बरेच नाना प्रकारचे सेवेकरी होते. पण ते स्वामी महाराजांची सेवा अंतकरणातून करत होते. त्यामुळे स्वामी महाराज त्यांना पावत होते, त्यांना त्या सेवेचं फळ देत होते स्वामी महाराज. मग आपण स्वामी महाराजांची सेवा करायला मागं का बरं सरायचं? फक्त जे काही नियम अटी आहेत त्या अटी नियमनुसार तुम्ही ही सेवा स्वामी महाराजांची करायची आहे. आता बघा, बऱ्याच जणांचा गैरसमज असतो की आम्ही मांसाहार करतो मग मग आम्ही स्वामींची सेवा करू नये का, आम्ही स्वामींची पूजा करू नये का? तर बघा, हा सर्वात मोठा गैरसमज आहे. तुम्ही स्वामींची सेवा करू शकतात, तुम्ही स्वामींची पूजा करू शकतात, पण ज्यावेळेस तुमचं मन स्वच्छ असतं, तुमची बाहेरील स्वच्छता असते, तुमच्या घरात स्वच्छता असते, तुमचं मन निर्मळ असतं, तुम्ही स्वामी महाराजांना स्वामी महाराजांचा कसल्याच प्रकारे अपमान करत नाहीत, स्वामींवर श्रद्धा ठेवतात, त्यावेळेस तुमची केलेली पूजा ही स्वामी महाराजांपर्यंत पोहोचतच असते. आता बऱ्याच जणांना असं वाटेल की मांसाहार केला तरी पण स्वामी सेवा करायला जमते का? तर नाही. बघा, गुरुचरित्रामध्ये सुद्धा सांगितलं आहे, ज्यावेळेस आपण मांसाहार करतो त्यावेळेस आपलं मन चरित्र अस्वस्थ अस्वच्छ असतंच असतं, आपलं मनसुद्धा अस्वस्थ अस्थिर आपलं मन राहतं आणि त्याच्यामुळे ती केलेली सेवा आपली स्वामी महाराजांपर्यंत जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे तुम्ही ज्या दिवशी मांसाहार करतात त्या दिवशी स्वामी महाराजांची कोणतीच नित्यसेवा तुम्हाला करायची नाही. त्या दिवशी नित्यसेवा तुम्ही बंद ठेवायची आहे. अशा प्रकारे नंतर तुम्ही ज्या दिवशी बघा गुरुवार सोडून तुम्ही एरवी कधीही तुमच्या घरात मांसाहार झाला तर तुम्ही त्या दिवशी स्वामी महाराजांची नित्यसेवा स्किप करायची, नित्यसेवा तुम्हाला त्या दिवशी करायची नाही. बाकी तुम्ही कोणत्याही दिवशी स्वामी महाराजांची नित्यसेवा करू शकतात. स्वामी सेवेत आल्यानंतर स्वामींच्या इच्छेने तुमचं हळूहळू तुमचं मांसाहार खाण्या कमी होतो होतो म्हणजेच होतो. बघा, तुम्हाला खूप मांसाहार करण्याची इच्छा असेल तर स्वामींची जर इच्छा असेल, स्वामींची जर म्हणजे स्वामींचा जर तुमच्याकडून मांसाहार बंद करून घ्यायचा असेल तर नक्की ते पण घडतं. त्याच्यामुळे हळूहळू या स्वामी सेवेत आल्यानंतर बरोबर तुमचा मांसाहारसुद्धा कमी होतो. तर ज्या कोणत्या ताईंना स्वामींची सेवा करण्याची इच्छा आहे आणि त्यांच्यासोबत जर असे प्रश्न त्यांच्या समोर उभा असतील तर ताई नक्की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत स्किप करून बघा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर आपल्या चॅनेलला लाईक करा, म्हणजे आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.